सांगली येथे अपार्टमेंटमध्ये आग लागून 3 लाखाचं नुकसान. शनिवारी 29 मार्च रोजी मध्यरात्री 2 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास सांगली येथील कोल्हापूर रोडवर वर्धमान प्लाझा मागे अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर आग लागून सुमारे 3 लाखाचं नुकसान झालं.
आग लागलेल्या फ्लॅटमध्ये सय्यद कुटुंब राहतात. त्यांचा कूलर शॉर्ट होऊन आग लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सदर आग फ्लॅटच्या बेडरूममध्ये लागली होती. आगीमध्ये घरातील साहित्य, फर्निचर, कपाट, कपडे इत्यादी साहित्य जळालं आहे. साधारणपणे 3 लाखाचे नुकसान झाले असल्याचा अंदाज आहे. आग लागल्याची वर्दी शेजाऱ्यांनी अग्निशामक केंद्रास दिली. त्यानुसार तात्काळ घटनास्थळी अग्निशमन दल पोहोचून आग आटोक्यात आणली. फ्लॅटधारकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आगीच्या ज्वाळांची झळ व धूर असल्यामुळे नागरिकांना आग विझवणं अडचणीचं ठरत होतं. अग्निशामक दलाने तात्काळ आग आटोक्यात आणल्याने दुसऱ्या खोलीत आग पसरली नाही. यामध्ये कोणीही जखमी झालं नाही. यावेळी अग्निशामक दलाच्या 2 गाड्यांच्या सहाय्याने मुख्य अग्निशामक अधिकारी सुनील माळी, दत्तात्रय माने, अक्षय माने, अजित सावंत, सुरेश अलगूर, रोहित मस्के, कृष्णराव मोरे, अभिजित पाटील यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी तत्परतेने प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.